माहिती असतं. पण तरी बी पोराला शिकवायचं तर कर्ज काढून वावर विकून शिकवणार, आणि पोरगी किती जरी हुशार असली तर जाऊ दे, शिक्षणाला पैसा भरण्यापेक्षा हुंडा घालून लग्न करून देऊ म्हणता. पण आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आदेश काढलाय की शिकणाऱ्या प्रत्येक पोरीला, मग तिला डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, कलेक्टर व्हायचं असेल, कमिशनर व्हायचं असेल, वकील व्हायचं असेल, एक रुपया फी भरण्याची गरज नाही. त्या मुलींची फी तुमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब भरणार आहेत. पोरीच्या शिक्षणाचं टेन्शन कायमस्वरूपी गेलं. तुम्ही कलेक्टर झाला नाही म्हणून काय, कलेक्टरची आई बनून मिरवायचे दिवस आलेत आता तुमचे. तर ताई मला माहिती आहे की तुम्ही बायका किती काबाड कष्ट करून आणि काटकसर करून संसार चालवता हो. थंडी जरी असली तरी नवऱ्याला, लेकराला, बाळाला गरम पाणी करून देणार आणि गॅस वाचावा म्हणून स्वतः थंड पाण्यानं तुम्ही पहाटे आंघोळी करणार. अहो गॅस वाचावा म्हणून चुलीतला धूर नाका डोळ्यात गेला तरी सुद्धा तुम्ही भाकऱ्या चुलीवरतीच करणार, कारण चुलीवर भाकऱ्या केल्या तर गॅस अजून चार दिवस जास्त चालल. नाकात तोंडात धूर जाऊन जाऊन खोकला झाला, माझ्या कित्येक माता माऊल्यांना टीबी झाला तरी सुद्धा सिलेंडरसाठी तुम्ही डोळ्यातलं अश्रू गाळता. पण आता तुमच्या भावाने तुमचं दुःख ओळखलंय. एकनाथ शिंदे साहेबांनी अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाला तीन सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार आहे. त्यामुळे सिलेंडरचा त्रास आता संपला. बचत गटांचं सक्षमीकरण केलं, लाडकी बहीण योजना आणली आणि दुसऱ्या बाजूला विरोधक मात्र लाडकी बहीण योजना बंद करावे म्हणून कोर्टात गेले. ताई मुंबई हायकोर्टाने सांगितलं की ही योजना बंद करता येणार नाही, तर हे काँग्रेस, उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लोक सुप्रीम कोर्टात गेले लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून. म्हणजे एका बाजूला आमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब तुमच्या खात्यात पैसे पाठवायले आणि तुमचे सावत्र भाऊ लाडक्या बहिणीची योजना बंद पाडा म्हणून कोर्टात गेले. आता बहिणींनी ठरवायचं, लाडक्या भावाच्या पाठीशी उभं राहणार का सावत्र भावाच्या पाठीशी उभं राहणार. सोलापूरच्या ज्या नवीन खासदार झाल्या त्या बंगल्यात राहणाऱ्या करोडपती ताई प्रणिती ताई म्हणतात की लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांना दिलेली लाच आहे. ताई मला सांगा, आपण लाचखोर आहे का?
आपण लाच खातो ग. मला सांगा ताई, त्या बंगल्यात राहतात हो म्हणून त्यांना दीड हजार रुपयाची किंमत नसेल. मला त्यांना विचारायचंय, पंधरा वर्ष तुम्ही सोलापूरचे आमदार होता, अरे कधी बायकाला पंधरा रुपये दिलेले माहिती नाही. जर आमच्या लाडक्या भावाने आम्हाला पंधराशेची ओवाळणी दिली तर बाई तुझ्या का पोटात दुखायलंय का? तुझे आणि तुझ्या बाप्पाचे पैसे मागायलो का आम्ही? आणि तुम्हाला सांगते बापू, ह्यांनीच की नाही मोठे मोठे बॅनर लावले, मुख्यमंत्री शब्द काढला, नुसतं लाडकी बहीण योजना टाका टाकली, स्वतःचा फोटो टाकला आणि चोरून चोरून स्वतःच्या कार्यकर्त्यांकडनं फॉर्म भरून घेतले. म्हणजे इकडे म्हणायचं लाच आहे आणि दुसरीकडनं आपल्याच कार्यकर्त्यांकडनं फॉर्म भरून घ्यायचा. म्हणजे ताई आता बोलू नये, पण हा मी नाही टाकली कडीला वाकलीचा प्रकार वाटत नाही का हो तुम्हाला? तर या सगळ्या सावत्र बहिणींना ठणकावून सांगायचंय की होय आम्ही गरीब आहे, होय आम्हाला दीड हजार रुपये महत्वाचे. दीड हजार रुपयात माझ्या महिन्याभरच्या जर गोळ्या येत असतील, दीड हजार रुपयात जर माझ्या लेकीच्या ट्युशनची फी होत असेल, दीड हजार रुपयामध्ये जर एखादी बहीण पितळेचा हंडा घेऊन लाडका भाऊ एकनाथ शिंदेकडून सप्रेम भेट म्हणून नावं टाकत असेल, दीड हजार रुपयामध्ये जर एखाद्या बहिणीनं लक्ष्म्याच्या सणाला तिच्या लक्ष्म्याला नवीन साड्या घेतल्या असतील, तर यांना ठणकावून सांगा की दीड हजार रुपयों की कीमत तुम क्या जानोगे? प्रणिती ताई और सुप्रिया ताई, त्या दीड हजार रुपयाची किंमत आम्हाला माहिती आहे. मारतात, पण आमच्या शिंदे साहेबांनी नवरात्रीला सुरुवात व्हायच्या आधीच अक्षय शिंदे नावाचा महिषासूर या महाराष्ट्रात मारला. तीन तीन चार चार वर्षाच्या चिमुरड्यांच्या वरती अत्याचार करणारा तो अक्षय शिंदे नावाचा महिषासूर तो एवढा माजला होता की त्यांनी पोलिसांचीच बंदूक घेऊन पोलिसांच्या वरती गोळ्या झाडल्या. तर ताई मला सांगा, मग पोलिसांनी त्या अक्षय शिंदेची आरती करायची होती का? पोलिसांची बंदूक ही गुन्हेगारांसाठी नसते तर कशासाठी असते? जर तीन चार वर्षाच्या पोरींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेला मारला, हे बरोबर केलं का चूक केलं? पण हे सगळे विरोधी पक्षातले लोक म्हणतात की अक्षय शिंदे त्याला उगीचच मारला, त्याला कोर्टात न्यायचा होता. बलात्काराची बाजू घेणाऱ्या विरोधकांना तुम्हाला निवडणुकीत जागा दाखवून द्यायची आहे आणि त्यांना सांगायचंय आणि आपल्याला त्यांना सांगायचंय की ही आहे शिंदेशाही आणि इथं चुकीला माफी नाही. हे आपल्याला निवडणुकीत ठणकावून सांगायचंय ताई. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये धनुष्य बाणाला विसरायचं नाहीये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लाडका भाऊ एकनाथ शिंदेना विसरायचं नाहीये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लाडका भाऊ शहाजी बापू पाटलांना विसरायचं नाहीये. आणि जे सावत्र भाऊ फक्त निवडणूक आली म्हणून मताचा जोगवा मागायला तुमच्या पुढे येणार आहे, त्यांचं डिपॉझिट जप्त करून आपल्याला त्यांची जागा दाखवायची आहे. आणि या सांगोला तालुक्याचे भावी आमदार आणि महाराष्ट्राचे भावी मंत्री म्हणून आपल्याला माननीय आमदार शहाजी बापू पाटलांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायचंच आहे. हा निर्धार आज आपण या ठिकाणी करूया आणि तो सत्य व्हावा ही ताकद आम्हाला आई तुळजा भवानीनं द्यावी, हे मागणं मी आई भवानीकडे घालते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.